मित्रांनो, आज आपण फवारण्यासाठी ग्रीन व्हॅल्यूचं कॅप्टन घेतला आहे. प्रति एक लिटरला 2 ml, म्हणजे 20 लिटरच्या टाकीला 40 ml. कपाशीसाठी कलर आणि पांढरी मुळी जबरदस्त होती आणि पानाची साईज, फुटवा जबरदस्त होतो. हे एकदम जबरदस्त आहे. पुन्हा कलरला बी एकदम भारी. हे बघा, आपण 40 ml घेतलं परती टाकीला सरकीसाठी.
कॅप्टन ग्रोची फवारणी करा आणि आपल्या पिकाची वाढ खूप जोमाने होते. पांढऱ्या मुळांची वाढ झाल्यामुळं पिकामध्ये ठोम जोमदार असतो आणि पिकाची क्वालिटी पण एक नंबर येते. तर हे कॅप्टन ग्रो शेतकऱ्यासाठी एक वरदान आहे आणि शेतीसाठी पण वरदान आहे. जैविक शेती ही काळाची गरज आहे मित्रांनो.